नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात zee सज्ज मराठी nine news. आज आपण अ, भगवान श्रीकृष्ण आश्रम येथे आलेलो आहोत. तिथे अपंग दिनदुबळ्या अ, आंधळ्या व्यक्तींना साहित्य वाटप तसंच फराळाचं काही किट वाटप अ, करण्यात येणार आहे. आताच यावेळी हा कार्यक्रम अ, परिपूर्ण अ, परिपूर्ण झालेला आहे. आपण बघू शकता इथे मोठ्या प्रमाणात अंधभक्त तसेच अनाथ अनाथ जे अपंग असतील अशा अ, सर्व व्यक्तींना इथे अ, बँ-, बँकलेट, अ, फराळ किट ह्या गोष्टी वाटप करण्यात येणार आहेत. आपण पूर्ण बघू शकता की या ठिकाणी अ, एकूण सहाशे लोकांचं नियोजन अ, आदरणीय केशव महाराज अ, यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम गेल्या दहा वर्षापासून अ, चालत असतो आणि या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने केज तालुक्यातून नव्हे तर अ, बीड जिल्ह्यातून अ, सर्व तालुक्यातून या ठिकाणी भाविक इथे उपस्थित असतात. आपण अ, पाहू शकता की अ, किती मोठ्या प्रमाणात इथे अ, गर्दी झालेली आहे. बीड जिल्ह्यातील अ, प्रत्येक तालुक्यातून इथे येणारा भाविक हा अ, कुठल्या ना कुठल्या उद्देशाने इथे येत असतो, परंतु इथे सगळ्यात महत्वाचं म्हणजे अ, अनाथ अ, अपंग निराधार व्यक्तींना साहित्य आणि अ, जीवन आवश्यक किट वस्तू अ, दिल्या जातात. आपण अ, पाहू शकता की या ठिकाणी काही भाविक आलेले आहेत. आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. हा कार्यक्रम अ, नेमका त्यांना कसा वाटतो आणि अंध भाव जे अ, व्यक्ती असतील अशा व्यक्तींना आपण विचारणार आहोत की तुम्हाला यातनं काय समाधान मिळतं. अ, नमस्कार, आपलं zee सज्ज मध्ये अ, सहर्ष स्वागत आहे. अ, या कार्यक्रमाबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे, काय वाटतं आपल्याला?
एकदम कार्यक्रम असाच एकदम हे दिव्यांगांना, अपंगांना, ह्यांना ज्यांना की गरज आहे ह्यांना हे महाप्रसाद, दीपावलीची दीपावली महाप्रसाद करून वाटला.
इथे अ, ख-, खरं तर म्हणजे अनाथ अपंग निराधार व्यक्तींना सर्वांना न्याय भेटतो.
फराळाचं फराळाचं
आपण किती वर्षापासून इथे येत आहे, किती वर्षापासून आपण लाभार्थी?
माझा आहे चौथं वर्ष आहे, चौथं वर्ष आहे.
चौथं वर्ष.
दरवर्षी येतो. फराळाचं भेटतं, पुन्हा शाल, चटई, साबण, टावेल हे सगळं ज्यांना गरज आहे त्यांना देतात मी अपंगांना, दिव्यांगांना.
ऐका सर्व अपंग बांधव, पंक्तीला आपण जसं बसतो ना तसं लाईनला बसून घ्या खाली.
पण अ, या ठिकाणी जसं बघू शकता इथे मोठ्या प्रमाणामध्ये अपंग निराधार व्यक्ती आहेत आणि अशा व्यक्तींना की जिथे ज्यांना कोणी नाहीये अशा व्यक्तींसाठी हे साहित्य आणि किट वाटप केलं जातं.
ज्यांच्याकडे पास आहे तेच बसा, ज्यांच्याकडे पास नाही ते मंडपाच्या बाहेर बसू शकताय. चला पटकन पंगत करा. ज्यांच्याकडे पास आहे अगोदर.
मी सध्या तरी अ, अ, आता आम्ही पाहतोय येथे अ, जे अपंग निराधार व्यक्ती आहेत त्यांना पास दिला जातो. तुमच्याकडे पास आहे का?
हो आहे ना. ऑलरेडी आठ ते दहा दिवसापूर्वीपासून पास नोंदणी करून घेत घेणे आवश्यकच आहे, बंधनकारक आहे.
सर्व लाभार्थ्यांना विनंती आहे, आपल्याला सर्वांना पास दिलेले आहेत.
कारण जे लाभार्थी खरोखर दिव्यांग आहेत त्यांना लाभ दिला जातो, काटेकोरपणे पालन करून त्याला पास दिला जातो आणि त्याच्यानंतर किट साहित्य जे आहे ते वाटलं जातं.
व्यवस्थित पंगत बनवा आणि पंक्तीमध्ये बसा. आपल्याला साहित्य तिथेच मिळणार आहे, कोणीही गोंधळ गडबड करू नका. ज्यांच्याकडे पास नाहीत असे लाभार्थी मंडपाच्या उजव्या बाजूला येऊन बसतील.
आता अवघ्या काही वेळेतच ज्या व्यक्तींकडे आपण ब-, बघू शकतो या ठिकाणी अ, की अपंग निराधार व्यक्तींकडे अ, खरं तर त्यांच्याकडे पास आहेत.
ज्यांच्याकडे पास आहे ते पंगत करून व्यवस्थित बसा.
अ- अवघ्या काही वेळेतच त्यांना अ, त्यांचं जे साहित्य अ, किट वाटप आहे ते अवघ्या काही वेळेतच महाराजांच्या हस्ते अ, होत आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी बरेच अंधभक्त अ, अपंग आहेत.
आता ज्या जागी आपण बसलोय सूचनेकडे सर्वांनी लक्ष द्या.
आपण प्रत्येका प्रत्येकाकडून एक प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की या कार्यक्रमाबद्दल त्यांना काय वाटतं.
लाभार्थी जे आलेले आहेत हा व्यवस्थित कार्यक्रम संपन्न करायचा आहे.
आपण अ, काय वाटतं, हा कार्यक्रम कसा वाटतो
कोणीही आपल्या जागेवर उठणार नाही. तुम्हाला साहित्य मिळालं तरीही तुम्ही बरोबर
चांगला आहे ना कार्यक्रम, कार्यक्रम
कुठनं आलाय तुम्ही?
नांदुरघाट.
जागेवरून उठायचं नाही, आपल्या जागेवरच बसून राहायचं आहे.
नांदूर घाटाला. किती वर्षापासून या कार्यक्रमाला येताय तुम्ही?
पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ आहे. या ठिकाणी एक बाबा बसलेले आहेत, आपण त्यांच्याकडनं देखील जाणून घेणार आहोत की अं, बाबा किती वर्षापासून येत आहे आपण या कार्यक्रमाला?
मी दोन दोन वर्षापासून येत येतो मी तसं.
गाव कुठले आपलं?
गावापेक्षेच.
हेच. तसं बघू शकता इथे अं, बीड जिल्ह्यातील अं, प्रत्येक तालुक्यातून अं, मा- तसेच महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून या ठिकाणी अं, अंध आणि अनाथ अं, भाविक असतील ते आलेले आहेत.
त्या महिलामध्ये लाईन चेक करा. आपण जिथं बसलेलो आहोत ते लाईन व्यवस्थित आहे का?
अवघ्या काही वेळातच अं, महाराजांच्या हस्ते आपण अं, हे साहित्य किट वाटप होत आहे.
ते रांग व्यवस्थित आहे? कुणीही कसंही अस्तव्यस्त बसू नका.
आपण महाराजांकडनं प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की महाराज अं, या ठिकाणी कशा पद्धतीने या कार्यक्रमाचं नियोजन आज त्यांनी केलंय आणि आपण त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात अं, की महाराज या कार्यक्रमाचं नियोजन आज आपण कशा पद्धतीने केलंय?
लाभार्थ्यांना विनंती आहे, कोणीही अस्तव्यस्त बसू नका. छान अशा रांगा बनवा आणि रांगेमध्ये पंक्तीला जेवायला बसतो अशा पद्धतीने बसा.
दिव्यांग बांधवांच्यासाठी भगवान श्रीकृष्ण आश्रम या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे आणि अनेक दिव्यांग बांधव या ठिकाणी आलेले आहेत. समोर पाहू शकताय तुम्ही, बरेच जण बसलेले आहेत, लाईन बसलेले आहेत आणि त्यांच्या हातामध्ये पास आहेत आणि त्यांना ते किट दिली जाणार आहे. त्यांच्या किट या डाव्या बाजूला तुम्ही पाहू शकताय सर्व ठेवलेल्या आहेत आणि प्रत्येकाच्या जवळ जाऊन त्यांच्या हातामध्ये ती किट दिली जाणार आहे, जेणेकरून दिव्यांग बांधवांना चालण्यासाठी फिरण्यासाठी त्रास होतो, त्यामुळे एका जागेवर बसवलेलं आहे आणि त्या ठिकाणी त्या किट पोहोच केल्या जाणार आहेत.
आपण मनापासून सेवा देत आलेला आहात.
हा कार्यक्रम गेली नऊ वर्षापासून चालू आहे. या आश्रमामध्ये दिव्यांग बांधव येतात आणि दिवाळीचा हा उत्सव आनंदामध्ये संपन्न होतो. आपला आपला प्रसाद घेऊन जातात, किट घेऊन जातात आणि आनंद उत्सव साजरा करतात. फराळाचे पदार्थ आणि जीवन आवश्यक वस्तू दिल्या जातात.
महाराज, यावर्षी अं, किती लोकांनी आपल्या कार्यक्रमामध्ये प्रतिसाद दिलाय? जसं की अनाथ, अपंग, दिव्यांग असतील, अं, किती संख्या आपल्याकडे आज अं, किट वाटप झाली?
सहाशे लोकांचं नियोजन आहे, त्यापैकी बरेचसे नोंदणी झालेली आहे, जवळजवळ चारशेच्या पुढे नोंदणी झालेली आहे आणि उर्वरित आज काही बांधव आलेले आहेत तर त्यांनाही पास द्यायचे आहेत. बरेचसे अनेक बांधव आलेले आहेत आणि भगिनी आलेल्या आहेत, ज्या दिव्यांग आहेत त्यांनाही किट दिले जाणार आहे.
हा झाला दीपावलीचा उपक्रम. यासहच आपण प्रत्येक दर महिन्यालाही आपल्या आश्रमामध्ये
प्रत्येक महिन्याच्या वद्य अष्टमीला या ठिकाणी दुपारी अकरा ते एक कीर्तन आणि त्यानंतर महाप्रसाद केला जातो. अशा पद्धतीने वर्षभर हा कार्यक्रम चालू असतो. त्याचप्रमाणे आषाढी एकादशी, कृष्ण जन्मोत्सव या ठिकाणी भगवान श्री कृष्ण आश्रमामध्ये खूप चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये संपन्न होतो. आजूबाजूच्या परिसरातील अनेक भगवत भक्त या ठिकाणी येतात आणि आनंद घेतात.
तुमच्या चॅनलच्या माध्यमातून भक्तांना आपण काय आव्हान करणार आणि काय संदेश द्याल?
सर्वांना हीच विनंती करतो की आपण आपल्या जीवनामध्ये आजूबाजूला अनेक दीन दुःखी असतात, दुबळे असतात, त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि काही ना काही सहकार्य त्यांना करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपण आपल्या जीवनामध्ये आनंद घेतो, परंतु इतरांच्या जीवनामध्ये आनंद कसा मिळेल यासाठी आपण जर जीवनामध्ये प्रयत्न केले तर निश्चितच तीच भगवंताची सेवा आहे. केवळ भगवंताचं दर्शन घेणं ही सेवा नाहीये किंवा गंध लावणे ही सेवा नाहीये, परंतु दीन दुबळ्यांची, अनाथांची सेवा करणं म्हणजेच ईश्वर सेवा आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, असे जे रंजलेले गाजलेले आहेत ना, अशांना आपलं म्हणण्याचा प्रयत्न केला पाहिजे, त्यांना प्रेम देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हाच मी संदेश सर्वांना देऊ इच्छितो.
खऱ्या संख्येने अ, भाविक उपस्थित आहेत आणि आपण अ, जाणून घेतलेलं आहे की कशा पद्धतीने इथे अ, किट वाटप होणार आहे. अवघ्या काही वेळातच अ, इथले संयोजक मंडळी जे असेल, नियोजक, अ, ती मंडळी आता किट वाटप करणार आहे. मी विशाल पंचाळ, कॅमेरामॅन वसंत सोनवणे, केज.